आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज रोखोक आणि निर्भीड चाललेलो आहे महाविकास आघाडीच्या आणि विविध पदाधिकारी व्यापाऱ्यांना भेटणार त्यात आणखीन एक वाक्य आहे की आणि बरं बरंच काही असं काही धक्कादायक किंवा पाहू बघा आमची तयारी आमच्या उमेदवाराची तयारी शिवसेनेचे म्हणजे महाविकास आघाडीचे चंद्रा पाटील यांची तयारी जोरात आहे एकदा मैदानामध्ये आम्ही उतरलो आहे तर मागे पुढे बघणार नाही आलात तर तुमच्याबरोबर नाहीतर तुमच्या आहे हे आमचं गेल्या पंचावन्न वर्षाचं धोरण आहे शिवसेनेचं हा बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष आहे कुणासाठी थांबत नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे आम्ही एकत्र आहोत महाविकास आघाडी म्हणून आणि आम्ही पुढे जाऊ ही जागा आम्ही जिंकणार ಶಂಭರ ಟಕ್ಕೆ ಜಿಂಕಣ ಹಾಂ